नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
इयत्ता बारावी परीक्षा शांततेत, सुरळीत व कॉपीमुक्तीसाठी प्रशासन सज्ज. परीक्षा केंद्रावर सीसीटीव्ही आणि केंद्राबाहेर ड्रोनद्वारे निगराणी. कॉपीचा प्रकार निदर्शनास आल्यास शाळेची मान्यता रद्द करणार, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ. अहिल्यानगर जिल्ह्यात इयत्ता बारावीच्या परीक्षा शांततेत आणि कॉपीमुक्त होण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. प्रत्येक परीक्षा केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेरे आणि ड्रोनद्वारे निगराणी करण्यात येत आहे. कॉपीचा प्रकार निदर्शनास आल्यास शाळेची मान्यता रद्द करण्याचा इशारा जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिला आहे. यावर्षी आनंददायी परीक्षा उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणे परीक्षा देण्याचा संदेश देण्यात आला आहे. परीक्षा केंद्रावर वेबकास्टिंग, ड्रोन कॅमेरे आणि विशेष भरारी पथके नियुक्त करण्यात आली आहेत. जिल्हाधिकारी दक्षता समिती सदस्य आशिष येरेकर, अशोक कडूस, भास्कर पाटील, बाळासाहेब बुगे खेडकर, आकाश दरेकर, सुरेश ढवळे, श्रीराम थोरात, लहू गिरी, जितीन ओहळ आणि भावेश परमार यांनी परीक्षा सुरू होताच विविध पातळ्यांवर काम सुरू केलं आहे. विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाने परीक्षा देण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
माननीय शिक्षणमंत्री, माननीय पालकमंत्री तसेच राज्याचे मुख्य सचिव यांच्या निर्देशाखाली इयत्ता दहावी व बारावीच्या ज्या परीक्षा आहेत त्या कॉपीमुक्त, भयमुक्त व निकोप वातावरणामध्ये पार पाडण्याची जबाबदारी जिल्हा प्रशासनावर दिलेली आहे. त्यानिमित्ताने मी आपणास अहिल्यानगर जिल्ह्याचा एक आनंददायी परीक्षा पॅटर्न राज्यात आदर्श ठरण्यासाठी आवाहन करत आहे. इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षांच्या आणि जीवनाचा महत्त्वाच्या टप्प्यावर उभे असताना तुम्ही ज्यावेळी बालवाडीमध्ये पहिले पाऊल ठेवले तेव्हापासून आतापर्यंत शिक्षण साधनेची ही जणू परीक्षा आहे, हे लक्षात ठेवून आपण हे महत्त्वाचे आयुष्याचे पेपर लिहूया. आई वडील, शिक्षक यांच्याबरोबर हे महाराष्ट्र शासन देखील तुमच्याबरोबर आहे. परीक्षा केंद्रावर आवश्यक सर्व सुविधा उपलब्ध करून देताना आम्ही तुमच्यासाठी सज्ज आहोत. एकाग्रता, लेखनातला मुद्देशुद्धपणा, वर्षभराच्या अभ्यासाचे सातत्य या त्रिसूत्रीच्या जोरावर या परीक्षा आपल्या आनंददायी बनवायच्या आहेत. आपला आत्मविश्वास आणि प्रामाणिकपणा या दोन मंत्राच्या आधारे आपल्या अभ्यासाची सिद्धी परीक्षेच्या व्यासपीठावर मांडायची आहे. आवृत्ती, पाठांतर आणि अखंड स्मरणाच्या जोरावर आपण या परीक्षेला साधं आणि सोपं करून घेणार आहोत. प्रत्येक पेपरवेळी दीर्घ श्वास घेऊन चेहऱ्यावर स्मित हास्य करून मन भरून उत्तरे लिहायची आहेत. निकालानंतर आपले गुण आपले असावेत असा स्वाभिमान मनी बाळगा बाळगताना महत्त्वाकांक्षी स्वप्नांना आपल्या पूर्ण करायचं आहे. चमकदार दगडाला पैलू पाडूनच हिरा बनतो. छन्नी हातोडीच्या घावातूनच ओबडधोबड दगडातून सुबक आकार प्रकटू लागतात. असे परिश्रमाने तुला तुझे आयुष्य घडवायचे आहे. म्हणून तुम्हाला या यशस्वी आनंददायी परीक्षेच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.